नमस्कार, तर आत्ता मी aloo Paratha बनवणार आहेत, म्हणजे बटाट्यांचे पराठे बनवणार आहेत. तर त्यासाठी मी ही एक जी वाटी आहे ते गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालून घेणार आहेत. 1 चमचाभर तेल घालून हे पीठ जसं आपण चपात्यांसाठी मळून घेतो त्या पद्धतीने पराठ्यांसाठी हे पीठ मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पीठ मळून झालं आहे, त्याला मी एका टोकरीमध्ये अर्धा तास बाजूला ठेवून नंतर पराठे करण्यासाठी घेऊया. तोपर्यंत आपण बटाट्याची चटणी बनवून घेऊ. 4 ते 5 बटाटे उकडून घेतले, त्यांना बारीक असं कुस्करून घेते, म्हणजे आपले जो पराठा आहे तो फुटणार नाही. त्यांना बारीक असं कुस्करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आपले बटाटे छान असे बारीक झाले, तर त्यामध्ये मी साहित्य घालून घेते. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि लसूण ठेचून घेतला आहे तो घालून घेते. थोडेसे जिरे, कोथिंबीर घालून घेते आणि 1 चमच्यावर हळदी घालून घेणार आहेत. धना पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळदीने आपल्या पराठ्यांचा कलर छान असा दिसतो. तर हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. बटाट्यांना लागेल सर्व साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. तर आता मी ही जे बटाट्याची चटणी आहे ती थोडीशी गरम करून घेणार आहेत, परतवून घेणार आहे 4 ते 5 मिनटं, म्हणजे पराठ्याची जी टेस्ट आहे ती छान लागते खायला. तर ही जी चटणी आहे ती मी तेलामध्ये घालून घेते आणि तिला हळूवारपणे थोडंसं 4 ते 5 मिनटं परतवून घेणार आहेत या पद्धतीने. आता आपली बटाट्याची चटणी छान अशी मस्तपैकी परतवून झाली, तर तिला थोडं 4 ते 5 मिनटं चांगलं असं थंड झाल्यानंतर आपण तिचे छोटे छोटे उंडे बनवणार आहोत. जसे पुरणाचे बनवतो त्या पद्धतीने या पद्धतीने उंडे बनवून घ्यायचे बाकी सर्व चटणीचे. तर आता मी पराठा करण्यासाठी घेते. जे पीठ आहे त्याचा उंडा थोडासा चटणीच्या उंड्यापेक्षा मोठा घ्यायचा, म्हणजे आपला जो पराठा आहे तो फुटणार नाही. तर या पद्धतीने त्याची गोल अशी वाटी बनवून घ्यायची आहे. जशी की आपण पुरणपोळी करण्यासाठी बनवतो त्याच पद्धतीने पराठ्याला सुद्धा अशीच वाटी बनवून घ्यायची आणि जो आपण उंडा बनवला आहे तो त्यामध्ये घालून घेते आणि याचं जे तोंड आहे ते मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व घ्यायचं आहे, म्हणजे आपली बटाट्याची चटणी जी आहे ती बाहेर येणार नाही. या उंड्याला पीठ लावून त्याला आपण अलगदपणे हळूवारपणे सर्व बाजूने लाटून घेणार आहोत.
जास्त मध्येही लाटायचा नाही, कडाकडानेच आपण त्याला लाटून घेणार आहोत, जसे की पुरणाची पोळी लाटतो त्याप्रमाणेच. तर या पद्धतीने पराठा लाटून झाला आहे. तर त्याला आता आपण भाजून घेऊया. तर गॅसवरती तवा आहे तो गरम झालेला आहे, त्यावरती तेल घालून घेते. थोडंसं तेल गरम झालं की आपला जो पराठा आहे तो त्यावरती घालून घ्यायचा आणि त्याला वरतून छान असं मस्त सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं, म्हणजे पराठ्याची टेस्ट छान लागते खायला. आता याला आपण दुसऱ्या बाजूने शेकवून घेऊ, म्हणजे भाजवून घेऊ. तर आपला पराठा दुसऱ्या बाजूने छान असा भाजला आहे आणि हा जो पराठा आहे तो खाण्यासाठी आता रेडी आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.